नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आपल्याला ना सतत एक कमेंट येत होती की YouTube channel कसं ओपन करायचं, मला पण YouTube channel बनवायचं आहे ताई आणि मला पण व्हिडिओज टाकायचे आहेत वगैरे, तर मी कसं चॅनल ओपन करू, असं त्या ताईंची कमेंट येत होती मला. तर म्हटलं चला त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शूट करून घेऊया. तर सर्वात आधी एक गोष्ट सांगेल ताई की मला चॅनल ओपन करून तीन वर्ष झालेले आहेत आणि ज्या वेळेला मी चॅनल ओपन केलं होतं ना, तर मी कसं केलं होतं माहिती का, तर मी की नाही ज्यांचे मी व्हिडिओ त्यावेळेला पाहिले होते ना, तर मी त्यांचंच तुम्हाला नाव सांगते आणि ते एकदम सोप्या भाषेत ते सांगतात आणि ते जशी जशी प्रोसेस आपल्याला करायला सांगतात ना, तसं आपण इकडं म्हणजे इकडं ह्या मोबाईलमध्ये आपण बघत राहायचो तो व्हिडिओ, याच्यानंतरची प्रोसेस काय आहे ती आपण आपल्या मोबाईलमध्ये करत राहायची आहे. आणि तुम्हाला जर चॅनल ओपन करायचं असेल तर फक्त तुम्हाला एक मोबाईलची गरज आहे आणि एक ट्रायपॉड लागेल. सुरुवातीला माझ्याकडे तर ट्रायपॉड पण नव्हतं, मी असं कुठंतरी मोबाईल लावून किंवा कोणाला तरी सांगायची की तुम्ही धरा आणि शूट करा असं, तेव्हा मी व्हिडिओ माझे शूट व्हायचे. तर मी इथं लिहून ठेवलं डायरीवर की नेमकं काय करायला लागेल असं, कारण मला तीन वर्ष झाले साहजिक आहे माझ्या एवढं लक्षात पण नाही की आता चॅनल ओपन करण्यासाठी काय लागतं काय नाही.
ना पहिले तुम्हाला सांग
तर एक थोडक्यात जी स्टार्टिंगची माहिती तेवढी मी तुम्हाला सांग.
तर
तुमच्या मोबाईलमध्ये ईमेल ओपन केलेलं असेल ना, ईमेल टाकलेला असेल तुमचा ईमेल I D, तर तुमचं चॅनल ऑलरेडी म्हणजे आधीपासूनच ओपन झालेलं आहे असं तुम्ही समजा. कारण तुमच्या याच्यावरून मला कमेंट येते ना, तर त्या कमेंटला तुमचं नाव पण येतं आहे आणि तुमचा फोटो पण येतो आहे. याचा अर्थ काय आहे की तुमचं चॅनल ओपन झालेलं आहे, तर त्याच्यावर तुम्ही डायरेक्टली व्हिडिओ टाकू शकतात. फक्त पुढची प्रोसेस जी असते की चॅनल व्हेरिफिकेशन करा वगैरे हे असतं, बरीचशी प्रोसेस असते, तर ती तुम्ही काय करायची आहे स्टेप बाय स्टेप तुम्ही मनोज दे असं नाव आहे, M A N O G. Hi Keshav आलाय आता पा <laughs> ट्युशनमधून. काय बेटा कशी झाली ट्युशन?
मस्त.
चालेल, पाणी वगैरे देऊ तुला?
नाही नाही
हां घे मग. हां मी काय नाही, ते एका आंटींनी विचारलंय ना ते सांगते चॅनल कसं ओपन करायचं मग.
हा ते
ठीक आहे, ये तू पाणी पिऊन इथं बस, मग झालंच आहे माझं. तर काय बोलत होती मी तेच आठवण पडून गेली मला. <laughs> टेस्ट झाली का?
मम्मी हो तेच झाली.
दाखव. हम्म, अरे वा, छान मार्क्स पडाले बेटा. हिंदीची होती का?
हो.
इकडे पण सिक्स पैकी सिक्स आहेत. हे पा केशवची टेस्ट झाली आज. इकडे पण त्याला छान सिक्स पैकी सिक्स मार्क्स आहेत आणि इकडं टेन पैकी साडेआठ,
Eight and
eight and half.
हम्म, हे काय नाही बेटा, इथं फक्त तर आहे ना, इथं तसं लिहून टाकलंय तू. आणि इथं काय झालंय माहिती का, उसकी ना तिथं तू ऊसाचा ऊसाचा करून टाकलेला आहे, तिथं ऊच्या वाटचं असं केलेलं आहे. म्हणजे छोटे छोटे मिस्टेक झालेलं आहे, पण ठीक आहे, इम्प्रूव्ह करून घ्यायचं. सगळ्यांना हाय करून घ्या आधी.
हाय.
<laughs> थांब, मी तुला पाणी बिणी देऊन देते आधी, मग बोलते. हां घेतो का?
नाही ना, मी घेतो.
बरं जाय. तर केशव आलेला आहे आता ट्युशनमधून. आणि तुम्हाला एकच सांगायचं होतं मला की मला जास्त माहिती काही सांगता येणार नाही, चॅनल कसं ओपन करायचं काय असं, कारण माझ्याकडून काही सुटू शकतं किंवा मग तुम्ही त्याच्यामुळे चुकू शकता वगैरे. तर मी तुम्हाला सांगते की यूट्यूबला तुम्ही जायचं आणि तिथं टाईप करायचं की चॅनल कसं ओपन करायचं आहे असं. आणि मनोज दे असं नाव आहे त्यांचंवालं, खूप मोठे Youtuber आहेत ते, आणि मी त्यांचेच व्हिडिओ पाहून पाहून youtubechannel ओपन केलं होतं किंवा अजून पण मी त्यांचे व्हिडिओ बघते. आणि कशासाठी, कारण काही पण अपडेट येत असतात ना यूट्यूबसाठी, तर त्याच्यासाठी त्यांचे व्हिडिओ बघत असते मी. मनोज दे असं चॅनलचं नाव आहे त्यांचं, M A N O G Manoj D A Y Dey, Manoj Dey. आणि त्यांच्या इथे तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल की चॅनल कसं ओपन करायचं, चॅनल म्हणजे त्याच्यानंतर तुम्हाला जी पण काही पण अडचण आली ना तर त्यांच्या इथे ना तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल, चॅनल कसं ओपन करायचं वगैरे सगळं असं. आणि त्याच्यानंतर पण आहे ना जी पण काही अडचण आली ना तुम्हाला, ते सगळे अडचण डायरेक्ट तुम्ही तिथं टाईप करायचं आणि मनोज दे असं लिहायचं, म्हणजे बरोबर ते त्यांनी त्या गोष्टीवर व्हिडिओ बनवलेलेच आहेत ऑलरेडी, म्हणजे तुम्हाला बरोबर सापडून जात जाईल आणि मग बरोबर तुमची अडचण दूर होत जाईल असं.
मम्मी, आपण मराठी एक व्हिडिओ पाहायचो पण एक चॅनल होता, ते अमेरिकाला राहायची आणि मराठी बोलायची.
कोणता? हम्म. ते का Komal Indian mom, Indian mom in Europe है ना, बघायचो आम्ही ते तेव्हा सुरुवातीला. आता खूप दिवसाचं पाहत नाही पण आपण ना, आता वेळच मिळत नाही कुठलेच ब्लॉग बघायला वगैरे. खूप दिवसानंतर आता एक व्हिडिओ पाहिला होता मी आज एका जणाचा. ठीक आहे चला, जास्त मोबाईल पाहिल्यानंतर आहे ना मायग्रेनचा त्रास होतो मला.
मम्मी मम्मीला डोकं दुखायचा त्रास होता.
हां, म्हणजे ना माझं एडिटिंग वगैरे हेच आहे ना, मी कसं तरी करते म्हणजे सांभाळून की थोड्या थोड्या वेळानंतर थोड्या थोड्या वेळानंतर, नाहीतर मग जास्त मोबाईल किंवा टी व्ही बघितला ना, एक पिक्चर पण मी पूर्ण जर बघितला ना तर मला लगेच डोकं दुखायला लागतं, त्याच्यामुळे मग मी काही बघत नाही है ना.
एक मशीन होती, मम्मीला त्याच्यामध्ये टाकलं होतं, अशी गोल होती ती. कशी गोल होती ना.
<laughs> हां, ते सिटी स्कॅनची मशीन होती. ठीक आहे जाऊ दे, ते नको सांगू सगळ्यांना.
चला परत तुला कमेंट आलेली आहे. एक एक दादा आहे कोणीतरी, ते त्यांचे नाव नाही माहिती मला त्या दादाचं, पिल्लूचं. ते म्हणतात की मला केशवचे व्हिडिओ बघायचे, केशवचे व्हिडिओ बघायचे. का रे केशव, तुझं बोलणं आवडतं म्हणे सगळ्यांना. Thank you म्हणते आणखीन त्यांना.
Thank you.
तुझा चहा ठेवलेला आवडला, केशवसारखाच गोड गोड होता म्हणे. केशवची कटिंग वाढून गेलेली आता हे पा.
मी मम्मीला म्हणते कट करून दे, पण ते ते कटिंग का म्हणजे ते कटिंग करायचं ट्रिमर खराब होऊन गेलं.
हम्म मशीन खराब झालंय ना पार्लरचं. आणि तुला म्हटलं बाहेर करून ये, पण मग आता सध्या ते हे चालू आहे ना काय ते पित्तरपाटा वगैरे, म्हणून म्हटलं थांबा थोडे दिवस. ठीक आहे, चला मग मला वाटतं तुम्हाला माहिती मिळाली असेल. तुम्ही मनोज दे असं नावाने सर्च करा, तिथं तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल की यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करायचं आणि कसे त्याच्यावर व्हिडिओ कसे टाकायचे किंवा सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यांच्याकडून मिळून जातील. ठीक आहे, चला मग भेटूया अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये.
जर व्हिडिओ चांगला ला चांगला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब वे आणि बेल आयकॉनमध्ये पण क्लिक करा आणि कमेंट छान छान अजून द्या.
सबस्क्राईब नक्की करा. <laughs> चला तर मग केशवने सांगून दिलेलं आहे सगळं. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
तोपर्यंत नमस्कार.